चला, टेरेसवर लागलेला भोपळा तोडायचा आहे आणि फुलं पण काही असतील तर घ्यायचे आहेत निशिगंधाची. टेरेस किचन गार्डनमधला एक मस्त असा भोपळा लागलेला तोडायचा आहे. आज मंगळवार आहे आणि मला छान अशी दुधीची थालीपीठं करायची आहेत, तर चला म्हटलं तोडूया. आणि मस्त असा टेरेस किचन गार्डनमधला भोपळा तोडला आहे मी. मस्त आहे ना? ट्रायपॉड थोडंसं हलतंय कारण व्यवस्थित सेट नाही केला आहे. इथं दोडके काय लागलेत ते बघायचे. बघा, ह्या वेलाला छान असा इथं पिल्लू दोडका लागला, मस्त आलं. हा येईल एक 8 दिवसामध्ये. आणि ह्या कुंडीमधल्या सुद्धा दोडक्याला छान असे दोडके यायला लागलेत. हे बघा, छोटे छोटे पिट्टुकले दोडके लागायला लागलेत. शेवग्या शेंगाचं झाड बघा केवढं मोठं व्हायला लागलं. ह्या दोडक्याला सुद्धा लागायला लागले छोटे छोटे दोडके. आणि हे एक शेवग्याच्या शेंगाचं मस्त असं झाड, एकच नंबर. छान असा हा भोपळा तोडून झाला आहे. खाली गेल्यानंतर मी आता हे पीठ मळून घेणार आहे, किसून वगैरे घ्यायचं आहे भोपळा मस्त असा. आणि आपल्या टेरेस गार्डनमध्ये छान छान छोट्या छोट्या आणि थोड्या थोड्या भाज्या यायला लागल्यात, भारी वाटते. <laughs> आपण ज्यावेळी आपल्या हातानं असं काहीतरी करतो ना, किती मोठा भोपळा लागला आहे बघा. आणि कुंडी तर एवढी छोटीशी आहे ना, तुम्हाला दाखवते मी बॅक कॅमेऱ्यानं.
ह्या रंगाच्या बादलीमध्ये मी हे भोपळ्याचं बी घातलेलं आणि छान असे भोपळे लागायला चालू झाले.
टेरेस किचन गार्डनमधला मस्त असा हा दुधी भोपळा मी आज तोडून आणला आहे. आणि जवळजवळ म्हणजे या दिवसाची वाट बघायला लागली 10 ते 12 दिवस, कारण हा एवढा मोठा व्हायला थोडंसं वेळ आला. आणि बी टोपल्यापासून ना रोज बघायची मी, सकाळ संध्याकाळ जाऊन बघायची आज काय म्हणजे केवढं रोप आले, परत नंतर फुलं येताना सुद्धा आज फुलाला आले का, आपलं फळ आले का, रोज चेक करायची. ती एक म्हणजे जर्नीच होती माझ्यासाठी. आणि मस्त आता आणि छोटे छोटे अजून एवढे एवढे आता 2 लागलेत भोपळे, तर अपकमिंग व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दिसणारच आहे. आणि हा मस्त असा हेल्दी आहे, एकदम ऑर्गॅनिक, कुठलंही यामध्ये रासायनिक खत वगैरे काहीच वापरलेलं नाही. मस्त असा कोवळा कोवळा आहे. गावाकडून पण छान असे काल भाज्या आल्यात, दोडका, काकडी आणि दुधी भोपळे आलेत मस्त असे. पण गावाकडं कसं होतं बघा, खत जास्त असतं, ते शेणखत असू दे, ऑर्गॅनिक असू दे किंवा रासायनिक असू दे, त्यामुळे त्याची खूप वाढ होते. आणि ते भोपळे असे मस्त एवढे एवढे लांब असे आहेत, अगदी 1 फुटापेक्षा पण जास्त आहेत, लांब लांब भोपळे आहेत ते. तर हा भोपळा मी माझ्या टेरेसवरती उगवून आणलेला आणि मस्त असा ऑर्गॅनिक भोपळा आहे. तर आता धुवून घेते छान असा आणि त्याचा किस करून मग त्यामध्ये पीठ वगैरे मळून धपाटे करणार आहेत. झाल्यानंतर ना धपाटे <clears throat> थोडासा आवाज घसा बसायला लागला.
धपाटे झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. सगळी प्रोसेस काही मी दाखवत बसत नाही, कारण दुधी भोपळ्याच्या धपाट्यांची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे. आणि पीठ मळून झाल्यानंतर धपाटे करताना थोडंसं दाखवते, कारण मग खूप लेंदी व्हिडिओ होतो. मग मला आज थोडंसं बाहेर पण जायचं आहे, गणपती डेकोरेशनच्या काही वस्तू आणायच्या आहेत, रांगोळीचे साचे वगैरे आणायचे आहेत आणि तिथं भरपूर अशा व्हरायटी बघायला मिळणार आहेत. अगदी एक घरगुतीच असं शॉप म्हणता येणार नाही, पण घरगुती उद्योग त्या लेडीजनी चालू केला आहे आणि त्यांच्याकडे मला जायचं आहे. बाजारपेठेमध्ये तर असे स्टॉल लावलेले असतात, आपण बघू शकतो, पण अशा काही ठिकाणी की जिथं छान आणि युनिक अशा गोष्टी मिळतात, तर मला सुद्धा तशाच एक व्हॉट्सअप ग्रुपमधून मला त्यांचा नंबर मिळाला आहे आणि मी जाणार आहे त्यांच्याकडं. सांगलीमध्येच कुठं आहे ठिकाण काय त्यांनी सांगितलं तर मी नक्कीच तुम्हाला पण मेन्शन करेन. तर चला आता हा किसून घेते. दूध वगैरे तापवले, भात वगैरे झाला आहे माझा आणि आता 8:30 वाजलेत आता व्हिडिओ करत करत, कारण हे सगळं करायचं म्हणजे थोडासा वेळ द्यावा लागतो आणि मला धपाटे पण करायचे आहेत, सत्यजितला डबा पण द्यायचा आहे. तर ह्या गोष्टी सगळ्या मला 9:30पर्यंत आवरायच्या आहेत. चलो, धपाटीसाठी पीठ मळून झालं आहे. हे बघा, थोडंसं घट्ट असं मळलं आहे आणि म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त घातलेला मी भोपळा आणि ह्या डब्यामध्ये मी उरलेला भोपळा ठेवला आहे. तर ह्याचा संध्याकाळी मी थोडासा असा दूध घालून हलवा बनवणार आहे, तुपात भाजायचं. आणि आपल्याकडे असतील ड्रायफ्रूट्स तर घालायचे, नसतील तर नाही घातलं तरी पण चालतं. आणि थोडीशी साखर, कारण गोड मी जास्त खाणार नाही आहे, सत्यजितसाठी तेवढाच मी करणार आहे. तर हे दोन रेसिपी होतील. आत्ता तर काही करणार नाही, संध्याकाळी करणार नाही, करणार आहे. आणि आज डबा नाही आहे, तर हे बोलण्याच्या ओघात माझ्या लक्षातच आलं नाही. रेग्युलर प्रमाणे मी म्हटलं की मला पटपट आवरायचं आहे. तर आता ही कणिक मळून ठेवली आहे, थोडीशी घट्टसर मळल्या, कारण भोपळा नंतर पाणी सोडतो आणि एक 10 मिनिटानंतर मग करते. तोपर्यंत थोडंसं फर्निचर वगैरे पुसायचं, हे सगळ्या बाकीच्या गोष्टी आवरून घेते आणि मग मी धपाटी करणार आहे.
आज मी कापडावरचं धपाटं बनवणार आहे. तर इथे एक कापड घेतले कॉटनचं आणि ते छान भिजवून घेतले. मध्यम साईजचा गोळा घेतला आहे, एका चपाती एवढा किंवा भाकरी एवढा असा मध्यम साईजचा गोळा घेतला आहे आणि बोटाच्या मदतीनं ते छान असं पसरवून घ्यायचं या कापडावरती आणि मस्त असं तव्यावरती टाकायचं. थोडंसं तेल, बटर जे काय आपल्याला पाहिजे ते घालायचं आणि छान असं हे धपाटं शेकून घ्यायचं. दोन्ही बाजूने घेऊ शकता किंवा एका बाजूनं चांगलं घेतलं तरी पण चालतं. थोडेसे असे छिद्र करून घ्यायचे म्हणजे धपाटं चांगलं पचलं जातं. बाजूला मी गॅसवरती तवा पण गरम करून घेतला आहे आणि आता हे धपाटं टाकणार आहे मी गॅसवरती. तत्पूर्वी ह्यावरती थोडेसे मी तीळ पण घालणार आहे, म्हणजे टाकल्यानंतर.
आता तवा गरम झाला आहे, थोडंसं तेल टाकून घेते आणि आता याच्यावरतीच आपल्याला हे धपाटं टाकून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं एका साईडला म्हणजे तव्यावरती बसले, पण काय हरकत नाही. कापडावरती थोडं पाणी लावून घेतलं आहे मी आणि वरून थोडेसे तीळ टाकले की धपाटं दिसायला पण छान दिसतं आणि चवीला पण खूप भन्नाट असं लागतं. तर साईडला पण तेल टाकून घ्यायचं जेणेकरून ते चिकटत नाही. आणि तव्यावरती तर तेल मी अगोदरच एक चमचाभर टाकलेलं. आता छान असं थोडंसं मी ह्या मधल्या छिद्रांमध्ये सुद्धा तेल टाकून घेतले, थोडं थोडं अगदी थेंब थेंबभर. आणि साईडला पाणी अगदी 1-2 चमचे असं मी हातानंच टाकून घेते. तुम्ही टाकताय का नाही मला माहीत नाही, पण मी तरी म्हणजे धपाट्याच्या साईडनं पाणी टाकून घेते. आता हे तीळ लावून झाल्यानंतर बघा मी धपाट्याच्या साईडनं पाणी टाकून घेत आहे इथं. आणि मग यानंतर याच्यावरती टोपण झाकायचं आहे किंवा ताट वगैरे जे काही आपल्याकडं असेल ते झाकून ठेवायचं आहे. 2-3 मिनिटांमध्येच धपाटं चांगलं मस्त असं तयार होतं. अगदी 1-2-3 मिनटं झाल्यानंतर हे आपण झाकण झाकले ते काढून घ्यायचं. धपाटं छान असं वरनं पण कलर बघा किती मस्त दिसतोय, पचले हे लक्षात लगेच येतं. आणि दुसऱ्या बाजूनं पण मी टाकले आणि छान अशी ही थाळी तयार झाली आहे, बघू शकता. थोडंसं सॅलड, शेंगदाणे, दही आणि मस्त असं धपाटं. आणि काय पाहिजे मग खायला आपल्याला.
आजचा मेनू छान असा तयार आहे. इथं मस्त असे दुधी भोपळ्याचे थालीपीठ म्हणा, धपाटे म्हणा तयार आहेत. सॅलड आहे काकडी आणि थोडंसं दही आणि हे शेंगदाणे भाजलेले. तर असं हे जेवणाचं ताट आजचं तयार आहे सकाळचं मंगळवारचं. सकाळनंतर मी डायरेक्ट आता संध्याकाळी 9:30 वाजलेत आत्ता आणि आत्ता तुम्हाला भेटत आहे. व्हिडिओचा एंड पण करायचा होता. तर छान असं दुधी भोपळ्याचं सकाळी मी थालीपीठ तुमच्याबरोबर शेअर केलं. त्यानंतर मी सायंकाळी 5च्या दरम्यान ना मार्केटमध्ये गेलेले, कारण मला ती काल घेतलेली साडी पिकोफॉल करायला टाकलेली 2 दिवसापूर्वी, तर ती घ्यायला जायचं होतं. आणि थोडंसं गणपतीचं डेकोरेशनसुद्धा आता लागले असणार आहेत स्टॉल. म्हटलं चला थोडंसं फेरफटका पण मारायचं होतं. आणि मला एक बॅटरी पण आणायची होती, तर दाखवते तुम्हाला बॅटरी कसली आणली ती. तर ही बघा मस्त अशी ही बॅटरी आणलेली आहे, चार्जिंगची बॅटरी आहे. फोकस इतका मोठा आहे, मस्त आहे फोकस, एकच नंबर. तर अशी बॅटरी मला एक घ्यायची होती. आणि काही किरकोळ किरकोळ अशा वस्तू ज्या की आपल्याला लागतात आणि त्या अशा ना कधी कधी तरीच म्हणजे आपल्या लक्षात येतात. आणि मला पण थोडं ना बिग बॉस मराठी बघायचं थोडासा असं म्हणजे रोज बघणं व्हायला लागले, अगदी एखाद दुसरा एपिसोड बघणं होते. आणि ते निखी तांबोळीचं बाई ग, बरेच काय काय असे सगळे प्रत्येकाचं एक काहीतरी असं स्लोगन असल्यासारखं आहे. तर त्या अशा काही गोष्टी म्हणजे बघायला छान वाटतं. आणि असं घरामध्ये कशी भांडतो ना आपण, तसंच तिथं पण भांडलं जातं. <laughs> म्हणजे प्रत्येकाचे वेगळे विचार, प्रत्येकाचं हे. तर ही बॅटरी कशी वाटली हे नक्कीच कमेंट करून सांगा. आता कसं झालं आहे, पाऊस जास्त पडतो आहे आणि लाईटचा इश्यू फार होतो आहे, त्यामुळं मग मोबाईल टॉर्च, मेणबत्त्या हे लावावं लागतं इन्व्हर्टर नसल्यामुळं. म्हटलं चला एक मोठी बॅटरी आपण आणूया, जोपर्यंत इन्व्हर्टर बसवत नाही तोपर्यंत.
आणि अजून एक गोष्ट, म्हणजे मी ॲमेझॉनवरून जे काय म्हणजे एक स्टिकर आणि ओमचं एक मागवलेलं बघा, तर ते अजून मी लावलंच नव्हतं. आणि आज मी डीमार्टमधनं सुद्धा काही थोडंसं म्हणजे घरातली ग्रोसरी वगैरे होती तर तीसुद्धा म्हणजे आणलेली आहे. आणि त्याचबरोबर ते ॲडहेसिव्ह हुक्स मिळतात भिंतीला, अगदी छान पटकन चिकटले जातात, तर ते आणलेले आणि ते लावलेले आहे. दाखवते तुम्हाला कसं दिसतंय ते पण. मला तर इतकं छान वाटतंय ना बॅग, म्हणजे आता इथं फिरूनच दाखवते मी तुम्हाला. बघा, हे बघा, मस्त असं इथं लागलं आहे. बॅक कॅमेऱ्याने दाखवते थोडंसं. तर हे बघा मस्त असं, आणि ते वर आहे ते ॲडहेसिव्ह हुक आहे, असं मॅच झालं आहे अगदी बरोबर तिथं. आणि छान असं हे आपलं ओम मस्त इथं मी लावून दिलं आहे. खरं तर हे आहे ना, ह्याचे भरपूर लांब आहेत हे असे धागे आहेत ते, पण मी थोडेसे हे असे एवढं लांब नको होतं मला हे असं लांब, म्हणून मी थोडंसं हे असं आखूड केलं आहे, म्हणजे ह्याच्या अगदी बरोबर केलं आहे हे. तर हे छान वाटतंय बघायला पण मस्त वाटतंय. आणि तिथला जो मोकळा पॅच होता तो छान असा उठून दिसायला लागला आहे. तर कसं वाटलं हे ओमचं लावलेलं तुम्हाला सांगा मला. वॉल पीस आहे ते, मला तरी छान वाटलं, कारण इथला स्पेस जो आहे ना तर तो हा स्पेस पूर्ण असा रिकामा व्हाईट स्पेस दिसत होता. आणि म्हटलं की चला तिथं आपण एक काहीतरी घ्यायचं, बरेच दिवसापासूनची इच्छा होती. आता जवळजवळ महिना झालं ते ओमचं मी मागवलेलं वॉल पीस, पण ते ॲडहेसिव्ह हुकच आणलं नव्हतं, कारण ते डीमार्टमध्येच मला मिळणार होतं. मग डीमार्टला आता मला किराणा ज्यावेळी आणायला जायचं होतं त्यावेळी ते घ्यायचं ठरवलेलं, आणि आज नेमकं ते मला मिळालं छान असं, ते पण आणलं आहे. सोपकेस वगैरे हे आणलेत किरकोळ काही लागणाऱ्या घरच्या गोष्टी. तर हे कसं आपलं महिन्याच्या महिन्याला काहीतरी असतंच नवीन गोष्टी घरामध्ये लागणाऱ्या, किंवा ज्या काय आपल्याला डिक्लटर करायच्या वस्तू त्या करून आपण दुसऱ्या नवीन वस्तू आणत असतो. तर अशा पद्धतीनं हा होता आजचा व्हिडिओ व्लॉग. तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल आपल्या व्हिडिओवर तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका छानशा आणि मस्त अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना अगदी मनापासून धन्यवाद आणि यांना शुभरात्री.